शहरापाठोपाठ आता ग्रामीण पोलिसांनीही गुटखा माफियांवर मोठी कारवाई सुरू केली आहे. मोर्शी शहरात पोलिसांनी तब्बल 2,85,000 रुपयाचा गुटखा जप्त केला आहे. या कारवाईमुळे गुटखा तस्कराचे धाबे दणाणले आहे.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी शहरात पोलिसांनी मोठी कारवाई करत गुटख्याचा मोठा साठा जप्त केला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. पथकात PSI Amol Burkul, Swapnil Bayaskar आणि छत्रपती करपते यांचा समावेश होता. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मोर्शी शहरातील एका ठिकाणावर छापा टाकला आणि तिथे 2,85,000 रुपये किमतीचा गुटखा जप्त केला. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी आता या गुटखा माफियांवर आणखी कठोर कारवाई करण्याचे निर्धार व्यक्त केले आहे.
मोर्शी पोलिसांनी केलेली ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. या कारवाईमुळे गुटखा विक्री करणाऱ्यांवर दबाव निर्माण होईल अशी अपेक्षा आहे. पोलीस आता या प्रकरणाचा पुढील तपास करत असून यामागे आणखी कोण सामील आहे याचा शोध घेत आहे.